की सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता 4/5/2022ला की 2 आठवड्यात तुम्ही इलेक्शन्स घ्या आणि त्या घेत असताना त्यांनी डिलिमिटेशनच्या बाबतीत काही मर्यादा आखून दिल्या होत्या. 11/3/2022च्या अगोदरचं जे डिलिमिटेशन आहे तोच बेस मानून तुम्ही इलेक्शन्सला सुरुवात करा. त्याच्यानंतर काही कारणास्तव त्या इलेक्शन्स झाल्या नाही आणि त्या इलेक्शन्स आत्ता होत आहेत. पण याचा अर्थ सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय जो होता 2022चा की तुम्ही कुठल्या तारखेची बेसलाईन धरावी, ती बेसलाईन सोडून आता नवीन प्रभाग रचना आणि नवीन डिलिमिटेशन करण्यात आलंय आणि हे डिलिमिटेशन इतकं चुकीचं आहे, इतक्या तफावती आहेत त्याच्यामध्ये की प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक ग्रामपंचायतीमधनं ह्याच्याबाबत तक्रारी येत आहेत. आपल्या मनाला येईल तसं प्रभाग रचना करण्यात आलेली आहे, आपल्या मनाला येईल तशी प्रभागामध्ये लोकसंख्या टाकण्यात आलेली आहे, आपल्या मनाला येईल तसे प्रभाग जोडण्यात आले आहेत. प्रभागाची निर्मिती करत असताना लोकांची सोय व्हावी याच्यासाठी प्रभागाची निर्मिती करावी असा स्पष्ट संकेत असताना राजकीय हेतूनी प्रेरित अशी प्रभाग रचना करण्यात आली आणि याच्यात सर्वात मोठा हात हा इलेक्शन कमिशनचा आहे. इलेक्शन कमिशनकडे माझ्यासारख्या माणसाने 5 महिन्यापूर्वी पत्र पाठवून सांगितलं होतं की प्रभाग रचना हे कधीही अधिकारी करत नसतात, तर राजकीय पक्ष जे तिथे प्राबल्य ठेवतात ते राजकीय पक्ष तिथे प्रभाग रचना करत असतात आणि या प्रभाग रचनेवरती ऑब्जेक्शन देखील घेण्यात आलं. अनेक याचिका उच्च न्यायालयात दाखल झाल्या. आमची ही एक याचिका उच्च न्यायालयात दाखल झाली. His lordship Ghuge साहेब यांनी मुख्य न्यायमूर्तींनी ही केस ऐकावी असं सांगितली, त्यांनी बेंच बसवावं असं सांगितलं. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचं लिमिटेशन आहे की 31 तारखेपर्यंतच आम्ही तुम्हाला परवानगी देतोय आणि दुसरीकडे सगळ्या याचिका ह्या सर्व उच्च न्यायालयात आता पेंडिंग आहेत. ह्याबाबत देखील आपण ह्या याचिका आमच्या विरुद्ध असल्याने आपण ह्या ऐकाव्यात हे सांगण्यासाठी इलेक्शन कमिशन कोर्टात गेलेलं नाही. म्हणजे कसंही करून आपला खोटारडेपणा पुढे येऊ नये म्हणून 31 तारखेनंतर कोर्टाने ऐकलं तर ते इन्फेक्शियस होईल.
म्हणजे आम्ही केलेल्या याचिकांना काय अर्थच राहणार नाही, असा एकंदर इलेक्शन कमिशनचा कारभार आहे. इलेक्शन कमिशनला खरं तर सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिले होते 4/5/2022ला, त्याच्यानुसार डिलिमिटेशन करायला पाहिजे होतं. त्याच्यानुसार डिलिमिटेशन न करता मनमानी पद्धतीने डिलिमिटेशन केले, मनमानी पद्धतीने वॉर्ड केले. आणि हे फक्त ठाण्यापुरतं मर्यादित नाही, कारण का याचिका समजा आम्ही ठाण्यातनं केली आहे, पण आता मात्र आम्ही जेव्हा बघतो आहोत तेव्हा कमीत कमी 100 याचिका वेगवेगळ्या खंडपीठापुढे आहेत. सर्व नागपूर खंडपीठापुढे आहेत, कोल्हापूर खंडपीठापुढे आहेत, औरंगाबाद खंडपीठापुढे आहेत, मुंबई खंडपीठापुढे आहेत. आणि या सगळ्या सर्वोच्च म्हणजे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी एकत्रित ऐकाव्या असं सरकारने निवेदन केलेलं आहे, तेही इलेक्शन कमिशनने केलेलं नाही. म्हणजे इलेक्शन कमिशनची भूमिका काय हे म्हणजे अजूनही गुलदस्त्यात आहे. इलेक्शन कमिशनची भूमिकाच संशयास्पद आहे. निवडणुका ते कुठल्या पद्धतीने घेतात याबद्दल आमच्या मनात प्रचंड साशंकता आहे. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्णयही जर तुम्ही पाळणार नसाल तर इलेक्शन हे संशयाच्या घेऱ्यात आहेत. तुम्हाला एका राजकीय पक्षाला मदत करण्यासाठी तुम्ही हे काम करतात असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि ह्याच्यात सगळे ऑर्डर्स दिलेले आहेत, ते ऑर्डर्स क्लिअर कट काय म्हणतात हे सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. हे सगळं ह्याच्यात दिलेलं आहे.
पण तुम्ही भेट घेतली आयोगाची, आता 1 तारखेला परत मोर्चा काढताय, काहीच उपयोग होत नाही.
काय काय सध्या म्हणजे मोर्चा हे बघा, लोकशाहीमध्ये एकीकडे एस्टॅब्लिश्ड इन्स्टिट्यूशन्स असतात, त्या इन्स्टिट्यूशन्सच्या मनमानीविरुद्ध लोकांचा उद्रेक दाखवावा लागतो. तो उद्रेक दाखवण्याचं आमचं काम आहे. आज नाहीतर उद्या त्यांना जाग येणारच, हे जास्त दिवस चालत नाही. म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये एका घरामध्ये 188 वोटर आहेत, घर नंबर 1, आणि सरकारने लिहून दिलंय की असं घर नंबर 1 नावाचं घरच अस्तित्वात नाही. गावामध्ये लोक गेली शोधायला तर तिथे त्या गावामध्ये घर नंबर 1 किंवा ते त्या प्रकारची माणसंच नाहीत, 188 माणसं त्या गावात सापडलीच नाही. अशा पद्धतीने जर इलेक्शन होणार असतील तर आश्चर्य.
तुम्ही सगळी उदाहरणं देताय. काल आदित्य ठाकरेंनी प्रेझेंटेशन दिलं, मुख्यमंत्री म्हणतायत पप्पू बोलू नये आदित्य ठाकरेंनी, राहुल गांधी व्हायचा सरकार दरबारी तुमची दखलच घेत नाही.
अरे असं आहे की टिंगल टवाळी करून प्रश्न सुटत नसतात. प्रश्नाचं गांभीर्य ओळखावं लागतं. राजकारणामध्ये एखाद्याला टपली मारून उडवणं सोपं असतं, कालांतराने तोच सर्वात मोठा आव्हान म्हणून समोर येऊ लागतो. राहुल गांधींच्या बाबतीत 2014 साली त्यांची पूर्ण प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला, कारण का सक्षम विरोधी पक्षनेता आपल्याला नकोच आहे. आपण जो कारभार करतो तो मनमानीपणाने चालला पाहिजे, त्यामुळे सक्षम विरोधी पक्षनेता उभाच राहता कामा नये, अशा पद्धतीने त्यांनी राहुल गांधींची हेटाळणी केली. पण आज जेव्हा पर्याय समोर दिसतोय तेव्हा राहुल गांधी यांना पूर्ण जगभरामध्ये अत्यंत म्हणजे सन्मानाने, विश्वासाने आणि गांभीर्याने घेतलं जातं. आज जगातल्या जवळजवळ 180 विद्यापीठांनी त्यांना आपल्या विद्यापीठामध्ये भाषण देण्यासाठी बोलवलं. जगामध्ये जेव्हा विद्यापीठ तुम्हाला भाषण द्यायला बोलवतं तेव्हा तुमची कुवत, तुमची बुद्धिमत्ता याची ती परीक्षा असते, त्याची ती ओळख असते.
परंतु तुम्ही ज्या पद्धतीने हे आरोप लावताय, अर्थात तुम्ही जे काही मुद्दे मांडतात की एका घरामध्ये 188 मतदार वगैरे आहेत, परंतु सत्ताधारी म्हणतात की हा तुम्ही एक नरेटिव्ह सेट करताय सगळा, ज्या पद्धतीने लोकसभेत नरेटिव्ह सेट केला म्हणून.
असा आहे नरेटिव्ह सेट करतोय तर आम्हाला माणसं दाखवा. आम्ही गाव सांगतोय, घर सांगतोय, आम्हाला माणसं दाखवा. या माणसं कशी काय नोंदवली गेली ते सांगा. एकीकडे इलेक्शन कमिशनचे अधिकारी लिहून देतात आमच्या आमदाराला की ही माहिती गुप्त ठेवण्यात आली, कुठल्याही मतदाराची माहिती देणं योग्य नाही. दुसरीकडे चोखलिंग मालवाला सांगतात या अधिकाऱ्यावर कारवाई करू, ही गुप्त नाही आहे, तुम्हाला माहिती द्यावीच लागेल. म्हणजे हा विरोधाभास आहे. खालच्या अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं द्यायची, वरती आले की सांगायचं नाही ना कारवाई करतो. हे सगळं एका राजकीय पक्षाच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन काम करताय असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि हे आम्ही आज म्हणत नाहीये, ते विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना 18 ऑक्टोबर 2024लाच आम्ही सांगितलं होतं की तुमचे कंप्लीट इलेक्शन मशिनरी मॅनेज झालेली आहे.
तुम्ही वारंवार पुरावे देत आहात, आज तुम्ही पुरावे दिलाय.
बिहारमध्ये SIR लागू केला जातोय. बिहार किंवा अन्य 5 राज्यांमध्ये SIR जो म्हणजे इंटेन्सिव्ह स्पेशल पुनरावलोकन असणार आहे ना कागदपत्राचं, ते केलं जातं, पण त्यात महाराष्ट्राचं नाव नाही.
स्थानिक निवडणुकीनंतर.
असं आहे की कुठल्याही पद्धतीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या परत एकदा खोट्या याद्यांवरती, खोट्या मतदारांवरती, बाहेरनं आणलेल्या मतदारांच्या जोरावरती जिंकायच्या असा पणच इलेक्शन कमिशननी आणि सरकारने मिळून दोघांनी हातमिळवणी करून केलेला आहे. आमचं स्पष्ट मत आहे की इलेक्शन कमिशन हे स्वतःचं अस्तित्व गहाण ठेवून बसलेलं आहे.
इलेक्शन कमिशनला स्वतःचं अस्तित्वच राहिलेलं नाही, किंबहुना सरकार सांगेल तेच खरं असं जर इलेक्शन कमिशन म्हणणार असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इलेक्शन कमिशनला दिलेलं स्वातंत्र्य हेच मुळीच धुळीस मिळालेलं आहे.
तुम्ही इतके पुरावे देत आहात, वारंवार प्रेझेंटेशन दिले जात आहेत. आदित्य ठाकरेंनी काल दिला, तुम्ही पुरावे दिले, काँग्रेस नेते पुरावे दिले, मात्र निवडणूक आयोग म्हणते की आमच्याकडे कुठलीही गैर जे आहे ते पत्रांमध्ये झालेले जे मतदार यादी त्याकडे स्पष्ट आहे.
अहो तुम्हाला म्हणजे आता पुढच्या 2-3 दिवसात अजून एका मतदारसंघामध्ये 73,000 मतांचा घोटाळा आम्ही समोर आणतो, 73,000 मतांचा. अजूनही तुम्ही म्हणाल की नाही काहीच झालेलं नाही, काहीच झालेलं नाही, तर मग काहीच झालेलं नाही.
राहुल,
संपदा मुंडेंनी आत्महत्या केलं ते काय तिच्यामुळे गेली, काहीच झालेलं नाही.
आदित्य ठाकरे यांनी काल जे प्रेझेंटेशन दाखवलं,
केरळमध्ये अमोल कोल्हेने एक ट्विट केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अधिसूचना अजूनही केरळमध्ये निघालेली नाही स्थानिक स्वराज्य संस्थांची. महाराष्ट्रात देखील अशी काहीतरी परिस्थिती आहे. मात्र केरळमध्ये हे SIR करतायत, तिथं करायला त्यांना काय प्रॉब्लेम आहे आता?
तोच प्रॉब्लेम आहे की केरळमधलं राज्यामध्ये SIR तुम्ही करता आणि महाराष्ट्रामध्ये मात्र SIR करण्यास विरोध करता, हे काय? घ्या ना, तुम्ही सांगा ना ठीक आहे. सरकारने आणि सगळ्यांनी जाऊन जर सुप्रीम कोर्टात सांगितलं की आम्हाला मतदार याद्यांबद्दल घोटाळे निदर्शनास आणलेले आहेत, विरोधी पक्षांचा आक्षेप आहे, आम्ही मतदार याद्या व्यवस्थित करतो आणि इलेक्शन घेतो, तर सर्वोच्च न्यायालय काय सांगणार? सोडा, नाही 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 नाही, तसं नाही करता येणार, तुम्ही तशा जशा याद्या आहेत तशा वापरा आणि इलेक्शन घ्या इलेक्शन. अहो सर्वोच्च न्यायालयात याचिका पडल्या आहेत लोकांच्या की निवडणुकीमध्ये घोटाळे झाले आहेत आणि पुराव्यासकट देत आहेत लोक, एकेका माणसाचं 6-6 वेळा नाव देत आहेत, एकाच यादीमध्ये 6 वेळा नाव असलेली मतदार याद्या देत आहेत. अजून किती घोटाळे द्यायचे लोकांनी समोर आणून?
फडणवीस म्हणतात की विरोधक पुरावे देऊ शकले नाही. आता काही वेळापूर्वी
कदाचित ते त्यांच्यापर्यंत आमचे पुरावे पोचलेले नसतील.
आदित्य ठाकरे यांनी काल जे प्रेझेंटेशन दिलं त्यावरून ते म्हणतात की आदित्य ठाकरे पप्पू बनू नये, राहुल गांधी यांनी.
ते ठीक आहे, आता ते काय म्हणतात याच्यावरती जास्त भाष्य करण्यात काही उपयोग नाही. कुठल्याही व्यक्तिमत्वाची व्यक्तीची हेटाळणी करून ते सत्य लपवता येत नाही.
सर, वसंतदादा इन्स्टिट्यूट शुगर इन्स्टिट्यूट आहे, त्यांची आता चौकशी होणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळतं. परंतु सरकारकडनं या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण देताना म्हटलंय की अहवाल मागवण्यात आलेला आहे VSI.
असं आहे की VSIचे मेंबर कोण आहेत? स्वतः सहकार मंत्री त्याचे मेंबर आहेत, स्वतः शुगर डायरेक्टर त्याचे मेंबर आहेत, केंद्रातले 2 प्रतिनिधी आहेत त्या बॉडीवरती, म्हणजे सरकारी यंत्रणा पूर्ण त्याच्यात आहे.
आणि ती एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे. साखरेच्या संबंधात महाराष्ट्राने केलेली प्रगती ह्याच्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा फार मोठा वाटा आहे, फार मोठा वाटा आहे. आता ती इन्स्टिट्यूट कोणीतरी क्ष व्यक्ती चालवतो आणि त्या क्ष व्यक्तीला थोडंसं म्हणजे त्यांच्या नावाभोवती काहीतरी फिरवायचं म्हणून जरी धंदे करणार असेल तर करा ना, त्याच्यात काय मोठं आहे. पण स्वतः सरकारचे 5-5 प्रतिनिधी त्याच्यात आहेत आणि आज नाही आहेत, वर्षानुवर्ष आहेत. आणि त्या इन्स्टिट्यूटनी केलेली प्रगती बघा, त्यांनी केलेलं शोधकार्य बघा, त्याला इंटरनॅशनल रेकग्निशन आहे, त्या संस्थेला आंतरराष्ट्रीय ओळख आहे, मान्यता आहे. म्हणजे महाराष्ट्राची लाज वेशीवर टांगण्याचं काम आहे, असले काहीतरी धंदे करतायत मी. आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांच्या रिसर्चला जी काही ओळख मिळाली आहे त्याच्यानी महाराष्ट्राचं नाव झालंय, ते नाव पुसण्याचं काम करण्याची खबरदारी हे घेतायत, असलं काहीतरी नको ते करून.
संपदा मुंडे प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंनी SITची मागणी केली आहे. या प्रकरणामध्ये आणखी या दोन प्रकरणामध्ये झालेले आरोप, त्या व्यतिरिक्त आणखी दोन चार लोक असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. अशा प्रकारचे खुलासे पण झाले.
काय काय नाही कळलं नाही.
संपदा मुंडे प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी SITची मागणी केलेली आहे, ती सरकारनं अजूनही मान्य केली नाही.
नाही नाही, SIT तर नेमायलाच पाहिजे, पण माझं तिच्या आईवडिलांना निवेदन असेल की तुम्ही कोर्ट मॉनिटर्ड इन्व्हेस्टिगेशनची मागणी करा. कारण का सरकार ज्या पद्धतीने या प्रकरणात वागलंय, हे प्रकरण परत दाबण्याचा प्रयत्न होईल. जसं सूर्यवंशीचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झालं, जसं गणेश शिंदेचं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला, संतोष शिंदेचे कुटुंबीय मजबूतीने उभे राहिले म्हणून संतोष देशमुख म्हणून ते प्रकरण दाबता आलं नाही. अन्यथा हे सगळ्या हे इन्स्टिट्यूशनल किलिंग आहेत, या इन्स्टिट्यूशनल मर्डर्स आहेत आणि त्यामुळे सरकारी हस्तक्षेप झाल्या कारणाने ह्या हत्या झालेल्या आहेत. ह्या हत्या दडपण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यासाठी ह्याच्यावरती कोर्ट मॉनिटर्ड इन्व्हेस्टिगेशन असावं, SIT तर असावीच. धनंजय मुंडेंनी जी मागणी केली आहे त्याला आमचं समर्थन आहे, पण त्याचबरोबर त्याच्यावर कोर्ट मॉनिटर्ड असावे. शेवटी इन्व्हेस्टिगेशन SIT असेल तरी मंत्रालयातनंच कारभार हाकणार आहेत ना, त्यामुळे सत्य सामोरे येईल याची काही शाश्वती देता येत नाही.
जे माजी खासदार आहेत निंबाळकर, त्यांचे कुठेतरी सहकारी पीए वगैरे या सगळ्या संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे. त्यावेळेस त्यांनी ज्यांनी आरोप लावले, आता सुषमा अंधारे यांनी आरोप लावले, त्याचसोबत आगवणेंनी आरोप लावले, त्या आता 50 कोटीच्या नोटिसा ज्या आहेत मानहानीच्या, त्या निंबाळकरांकडनं देण्यात आल्या.
नाही नाही, ते ठीक आहे, असं घाबरवण्याचं काम सगळं करतात. 50 कोटीची नोटीस, 100 कोटीची नोटीस. आगवणेंनी तर टीव्हीवर येऊन स्पष्ट मुलाखत दिली ना, असं काय मागणं बोलून काय मुलाखत दिलेली नाही. आणि कोणी या प्रकरणात बोलताना कोणी मागे वळून म्हणजे उगाच अंधारात बाण सोडलेला नाही आहे, सगळ्यांनी पुरावे सगळंच समोर आलेले आहेत. त्या आगवण्यांच्या घरामध्ये 24-24 केसेस घालण्यात आल्या, मोकोकाची केस टाकण्यात आली. म्हणजे इतक्या निष्ठुरपणाने राजकीय शक्तीचा वापर करणं, सरकारी यंत्रणेचा वापर करणं या सरकारलाही शोभत नाही.
सर, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काल मुंबईमध्ये होते, त्यांनी एक महत्वाचं वक्तव्य विधान केलंय, यापुढे आम्हाला कुबड्यांची गरज राहणार नाही, आम्ही स्वतंत्र निवडणुका लढू, अशा पद्धतीचं एक वक्तव्य त्यांनी केलं.
आम्ही काय त्यांच्याजवळ नाही. या विधानाचा अर्थ काय निघतो हा त्यांच्या, ते ज्यांना कुबड्या समजतात आणि महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातील लोक ज्ञानी आहेत, त्या ज्ञानी लोकांना कळलं ते कुबड्या कोणाला म्हणालेत, त्यांनी याचा विचार करावा. आम्हाला काय करायचं?
आव्हाड साहेब, आज पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी आले होते. जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये ते म्हणतायत, माझी कवच कुंडले स्ट्रॉंग आहे.
आता असं आहे की या सरकारमध्ये काय चालू आहे हे महाराष्ट्राला काय आता लपून राहिलेलं नाही. आणि कालच्या त्यांच्या विधानावरनं तर अगदी स्पष्ट झालंय. त्याच्यामुळे धंगेकर जे बोलतायत त्याच्यात कुठेही ते काही खोटं बोलतायत अशातला काय भाग नाही. सरकारचा भाग असलेल्या पक्षाचा एक नेता उठतो आणि अख्ख्या सरकारला अडचणीत आणतो आणि त्याच्या मागे कोणीच नाही असं म्हणायचं असं मी तरी मानत नाही. मला त्याच्या पुढे जाऊन सांगायचं आहे, जैन बोर्डिंगचं जसं प्रकरण आहे तसं ठाण्यामध्ये एक रतनशी प्रेमजी ट्रस्टचं प्रकरण आहे आणि त्याच्यातही या सरकारमधले काही मंत्री इन्व्हॉल्व आहेत. जवळजवळ 1500 कोटी रुपयाची जमीन 100 कोटीमध्ये आणि त्यातले फक्त 2 कोटी रुपये देऊन लाटण्याचा प्रकार झाला. बापामध्ये आणि मुलामध्ये वाद झाला, मुलाने हायकोर्टात स्टे घेतला आणि ते प्रकरण हायकोर्टाने थांबवलं, त्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज करण्यात आलं. कालपर्यंत ठाणे महानगरपालिका या प्रकरणात दखल घेत नव्हती. अचानक ठाणे महानगरपालिका आता सर्वोच्च न्यायालयात पोचली. जी ठाणे महानगरपालिका उच्च न्यायालयात गेलीच नव्हती ती वरती पोचते. म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी हे सरकार कुठल्या कुठल्या अंगाने बाहेर पडतं याचं उदाहरण आहे. ठाणे महानगरपालिकेचं कोर्टात केस चालू होती सर्वोच्च न्यायालयात, उच्च न्यायालयात. त्या उच्च न्यायालयात का गेली नव्हती ठाणे महानगरपालिका? हे जैन बोर्डिंग सारखंच प्रकरण आहे, फक्त जैन बोर्डिंगमध्ये खूप मोठी बोंबाबोंब झाली आणि संपूर्ण सरकार अडचणीत येते म्हटल्यावर मुख्यमंत्र्यावर त्याच्यावर स्थगिती देऊन चॅरिटी कमिशनरीनी ते कॅन्सल केलं आणि आपलं तोंड पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. ठाण्याचं प्रकरण उघड आहे, उघड.
आत्तापर्यंत फक्त 2 कोटी रुपये दिले ट्रस्टला. हजारो कोटी रुपयाची जमीन गिळंकृत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या ट्रस्टच्या ट्रस्टीजवरती 5 FIR पडलेत, 5 FIR. आजपर्यंत पोलिसांनी एकाही FIR वर कारवाई केलेली नाही. या ट्रस्टच्या जमिनी अशाच खायच्या या सरकारचा नवीन प्लॅन दिसतोय.
उद्धवजींनी अशी भूमिका घेतली कालच्या ह्याच्यात की जर या मतदार यादीमधला घोळ दूर केला नाही तर आम्ही निवडणुका होऊ देणार नाही.
नाही, असं आहे की हा उद्रेक आहे, हा राग आहे. लोकशाहीमधला जो सर्वात मोठा अधिकार आहे मतदान, त्या मतदानाचं माध्यम आहे मतदार याद्या. तर त्या मतदार याद्याच व्यवस्थित नसतील तर मतदानालाच अर्थ नाही, आणि मतदानाला अर्थ नसेल तर त्याच्यातनं येणारा निकाल त्याला अर्थ नाही.
तर मध्यंतरी राज ठाकरे आणि मोदी अशी पत्रकार परिषद झाली, त्याच्यात राज ठाकरे म्हणाले होते की जोपर्यंत याद्यांची साफसफाई होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका आणि 1 नोव्हेंबरचा मोर्चा पडतील. पण समजा जर निवडणूक आयोगाने निवडणुका लावल्या तर तुमचं
आता जर आणि तरवरती उत्तरं देता येत नाही ना प्रेसमध्ये. बघूया, आता पहिला मोर्चा तर निघू द्या आमचा. ह्याच्यामध्ये एक लक्षात आणून देण्यासारखं आहे की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचा अभ्यास न करता डिलिमिटेशन करण्यात आलेलं आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाचीच पायमल्ली करण्यात आली आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचीच पायमल्ली करण्यात आलेली आहे.
तुम्ही हे सर्वोच्च न्यायालयाच्या लक्षात आणून देणार आहात का काही पिटिशनच्या माध्यमातून?
आता सुरू केलं आहे आम्ही. आता आम्ही रिप्रेझेंटेशन तर स्टेट इलेक्शन कमिशनला पक्षाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आता 1 तारखेच्या मोर्चामध्ये हे सगळं पक्षांच्या हातात देऊ आम्ही आणि ह्याच्या विरुद्धही लढाई सुरू करू.